बापगाव येथील छत्रपती शिवाजी क्रीडांगण येथे दिनांक 1/12/2024 रोजी आई गावदेवी चषक संपन्न झाले. या चषकामध्ये एकूण 30 ग्रामीण संघांनी भाग घेतले होते. या चषकाला भेट देण्याकरिता आलेले प्रमुख पाहुणे मान्य श्री बालाराम गोडेसाहेब, ग्रुप ग्रामपंचायत बापगाव देवरुंग, मान्य श्री राजेश सुदाम पाटील साहेब, माजी सरपंच बापगाव देवरुंग, मान्य श्री जयदीप पाटील उद्योगपती, माननीय कुमार विकी नामदेव पाटील उद्योगपती बापगाव, मान्य श्री रोहिदास गोडे साहेब, मान्य श्री बालाराम मेहेर साहेब, मान्य श्री सचिन पाटील साहेब माजी सभापती, तसेच आई गावदेवी चषकावरती नाव कोरणारे तीन संघ, तृतीय क्रमांक आई गावदेवी नानकर संघ, द्वितीय क्रमांक वरती नाव कोरणारे संघ आहे जय झोटिंगदेव देवरुंग व प्रथम क्रमांकावरती म्हणजे चॅम्पियनशिप संघ आहे जानू स्पोर्ट इताडे. आई गावदेवी चषकाच्या संघाने आलेल्या पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. तसेच मान्य श्री राजेश सुदाम पाटील साहेब, माजी सरपंच बापगाव देवरुंग यांच्याकडून 1 ते 3 ट्रॉफी व सन्मानचिन्ह देण्यात आले.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय जय जय.
गावदेवी स्पोर्ट्स बापगाव संघ आणि या वर्षी देखील त्यांच्या मेहनतीने घडलेली, त्यांच्या संकल्पनातून घडलेली ही भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा. मित्रांनो, आपण सर्व जर पाहता, 3 दिवसीय स्पर्धा होती, तब्बल 30 संघांचा समावेश आपण या स्पर्धेमध्ये पाहिला. पहिल्या दिवसामध्ये आपण पाहिले या स्पर्धेमध्ये जे जोटिंग देवरुंग संघाला पुढे जाताना. कालचा दिवस गाजवला नानकरने, पण आजचा दिवस कोण गाजवेल या प्रश्नाचं उत्तर आपल्याला चालू सामन्यामध्ये मिळणार आहे. आणि मित्रांनो, आजचा हा फायनल डे आहे, पुढे जाऊ नका. सुपर संडे सेमी फायनल, फायनलची मॅच देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्याप्रमाणे सांगायचं झालं तर आई गावदेवी स्पोर्ट बापगावचं जितकं कौतुक करावं तितकं कमी, कारण सर्व युवा आहेत आणि त्यांना भरपूर चांगला पाठिंबा ज्यांच्या माध्यमातून लाभलेला आहे.
आणि स्पेशली आई गावदेवी स्पोर्ट्स बापगाव जो मुख्य आयोजक संघ आहे या स्पर्धेचा, ज्याप्रमाणे त्यांनी हे नियोजन आयोजन केलं, प्रत्येकाच्या पसंतीस आवडलं असे आयोजन राहिले. कारण जेही प्रमुख अतिथी व्यासपीठावरती आले, प्रत्येकाने हे सांगितलं की युवा आहेत पण त्यांची मेहनत राहिली आणि दमदार आयोजन त्यांनी यावेळेस केलेलं आणि येत्या काळामध्ये देखील त्यांनी असंच आयोजन करावं हे प्रत्येकी ज्येष्ठ व्यक्तिमत्वांनी आणि प्रमुख अतिथींनी आम्हाला सांगितलं. आणि हीच खऱ्या अर्थाने त्यांच्या कामाची पोचपावती देखील आहे. आणि आम्ही देखील आमच्या समालोचनाच्या माध्यमातून हेच सांगू की ही स्पर्धा यावर्षी 3 दिवसाची आहे, येत्या काळामध्ये 4 अथवा 5 दिवसाची त्यांनी केली पाहिजे आणि याच्यापेक्षा देखील मोठा इव्हेंट त्यांच्या माध्यमातून झाला पाहिजे हेच आम्ही सांगू. क्रीडांगणावरती आपण ही स्पर्धा पाहतो, महाराजांच्या नावाने क्रीडांगण आहे आणि महाराजांचं नाव मुखामध्ये येताच एक वेगळी ऊर्जा देखील येते. कारण मी नेहमी सांगत असतो की मराठी माणसाला लढणं जर कोणी शिकवलं तर ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कारण हे नाव ऐकताच आपल्या अंगामध्ये काटा येतो. जेव्हा आपण खऱ्या अर्थाने संकटकाळी माघार न घेता देखील लढणं हे महाराजांनी आपल्याला शिकवलंय. कारण ज्या दैवतामुळे आज आपल्या दारासमोर तुळस आहे आणि मंदिरावरती कळस आहे, ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि सरपंच साहेबांनी तसा विचार नाही केला, स्वखर्चाने मैदानाच्या चारी बाजूने रॅलिंग असो, त्यानंतर मुख्य प्रवेशद्वार सरपंच साहेबांनी भरून दिला, त्यासाठी देखील त्यांचे हे संपूर्ण आमचे आयोजक आणि जेही क्रिकेटपटू या विभागामधले आहेत त्यांच्या वतीने मी त्यांचे विशेष आभार व्यक्त करतो.
दरम्यान आपण सध्या तरी या टॉस बॉक्स मध्ये आहोत. गावदेवी आईचा आशीर्वाद घेऊन या मॅनेजमेंट कमिटीने केलेली मेहनत, या मॅनेजमेंट कमिटीचे हे प्रयत्न आणि 3 दिवसाची सफल स्पर्धा खरं तर आज या ठिकाणी आपण पूर्ण करत आहोत. स्पर्धेचा खरं तर जेव्हा पहिला दिवस होता ना, तेव्हापासून या मॅनेजमेंट कमिटीच्या माध्यमातून भरपूर साऱ्या अशा गोष्टी झाल्या त्या पाहण्याजोगी होत्या. भारताची परंपरा महाराष्ट्रामध्ये रुजू केलेली संतांनी शिकवण ही अतिथी देवो भव, या अतिथी देव भव संकल्पनेला आपण पुढे नेली. या मॅच खेळण्याच्या मागे ज्या ज्या पुरस्कर्त्यांनी, ज्या ज्या प्रमुख मान्यवरांनी या स्पर्धेला भेट देऊन भेटीतून प्रेम दिलं तेही महत्वाचं राहिलं. आणि सगळ्यात महत्वाचे एक की एकजुटतेने येणारा खरं तर हा क्रिकेटचा खेळ म्हणून एकजुटतेने आणण्यासाठी त्यांच्या मॅनेजमेंट कमिटीमध्ये एकजुटता आपल्याला पाहायला मिळाली. म्हणून सर्वांचं मी स्वागत करेन आई गावदेवी बापगाव टीमच्या सर्व नक्कीच मॅनेजमेंट कमिटीचं की या कमिटीच्या माध्यमातून 3 दिवसाची सफल स्पर्धा आपण या ठिकाणी कव्हर करतो. दुसऱ्या मॅचला तर दुसऱ्या इनिंगला माफ करा, आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. आणि दुसऱ्या मॅचची जशी सुरुवात होईल या ऐकूया पुन्हा एकदा आवाज सर्ववीचा विशाल पाटील यांच्या शुभेच्छा.
5-6 वेळा खेळलोय, पण आम्हाला यश नाही मिळालं. पण आता फर्स्ट टाइम असं झालं की आम्हाला यश मिळालं.
असं तुम्हाला प्रोत्साहन करणारे असे कुठले खेळाडू आहेत?
प्रोत्साहन म्हणजे मेन प्रोत्साहन आम्हाला जगनदादाच आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्व केलं. त्यामुळे दैवत आला, सर्व टीम आली. असं नाही कोणी एका मुलं, तर सर्वांच्या मुलांनी जिंकलं.
आता ही जी टीम जिंकली बॉलरच्या मुळे आली का बॅटिंगच्या मुळे?
नाही, असं काही इंडिव्हिज्युअल नाही, सर्वांचा खेळ आहे. बॅटिंग, फिल्डिंग आणि बॉलिंग या तिघांच्या मुलांनी.
आणि तुमच्यात असा उत्स्फूर्त कुठला खेळाडू वाटतो का आपण त्याचं कुठलंही ऐकू शकतो?
सर्वांच ऐकतात. त्याच्यामध्ये साईनाथ झाला, दैवत झाला, मोस्टली दैवत आमचा मेन आहे तसा बोललं तर, आणि सर्व टीम त्याच्यावर चालते.
तुम्ही आज जी फायनल जिंकली या फायनलच्या मध्ये कसा एन्जॉय कराल तुम्ही दाखवा.
जय. आम्ही केलेला
स्पर्धेमध्ये त्याची खूप चांगली धावगती पाहायला मिळाली. तब्बल 66 धावा त्याच्या बॅटमधून आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाला. तर ऋतिकला देत आहोत आपण मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार. 6 विकेट ज्याने ओव्हरऑल या स्पर्धेमध्ये घेतले त्या ज्युनियर आकाश पाटीलला देत आहोत आपण बेस्ट बॉलर ऑफ the टुर्नामेंटची trophy. शिस्तबद्ध संघ आपल्याला या स्पर्धेमध्ये पाहायला मिळाला. सो आपण देत आहोत या स्पर्धेमध्ये शिस्तबद्धता ठेवणाऱ्या संघाला ही ट्रॉफी. या स्पर्धेमध्ये सोपान तिसकर यांच्या माध्यमातून मॅन ऑफ the टुर्नामेंटसाठी ट्रॉफी यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. सन्माननीय राजेशजी पाटील आणि सर्वोत्कृष्ट कॅच आपण पाहिली. जरूर सीमारेषे लगत होता आणि त्यांनी कॅच पकडली गेली, जी अविस्मरणीय त्याच्या अंतकरणामध्ये. इथे उपस्थित असलेले खरं तर दिनेश सोपान तिसकर यांच्या माध्यमातून SF brand त्यांच्या शॉपची बॅट या ठिकाणी दिलेली आहे. बेस्ट बॅट्समन ऑफ the टुर्नामेंटसाठी 66 धावा ओव्हरऑल त्याच्या खेळीमध्ये तुम्ही बघितल्या आणि खूप चांगल्या प्रकारे फिल्डिंग ज्याची राहिली, खूप चांगल्या प्रकारे मेहनत करताना त्याला आपण बघितलं. तर दिनेशला दिले आपण लागला, परंतु हरकत नाहीये. एक पराभवाने कोणताही संघ खचत नाही. पराभवानंतर नक्कीच तुमचा विजय अटळ असतो, त्याच्यामुळे मेहनत करत राहा. तब्बल 21 वर्षानंतर मेगा फायनलची ट्रॉफी नेणारा इताडे संघ तुम्ही बघितला, त्याच्यामुळे पराभवाची भीती पकडू नका. बक्षीस या ठिकाणी आपण वितरण करत आहोत. चला गावदेवी माते की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. तब्बल निरंतर सातत्य आणि खर तर भरपूर वर्षे वाट पाहिली या संघाने मेगा फायनलची खर तर ही ट्रॉफी जिंकण्यासाठी आणि अखेरकार त्यांचा जो स्पर्धेला तुम्ही चालना दिली, मोठ्या स्पर्धेला खर तर तुम्ही पूर्णपणे 3 दिवसामध्ये पूर्ण करण्याचा धाडस मानस घेतला. तुमच्या धाडसालाही सलाम. तुमच्या या कारकिर्दीमध्ये अनेक साऱ्या अशा स्पर्धा असो, या स्पर्धांमध्ये खरं तर तुमचा अशाच प्रकारे खेळाडूंना सपोर्ट मिळावा त्यासाठी खरं तर तुम्ही आजवरती घेतलेली ही मेहनत आज तुमची कामी आली आणि आपण दैवत वेळेकरला देत आहोत मॅन ऑफ the टुर्नामेंटचा पुरस्कार. कॉंग्रॅच्युलेशन.